हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर आमची गँग चालली आता वरी माळावर धमाल मस्ती मोज करायला. काय मग म्हणता का?
काय नाही, माळावर जाऊन व्हिडिओ बनवतो.
व्हिडिओज बनवण्यासाठी जायचं का दुसऱ्या मंदिरच्या पाया पडायचं?
मंदिरच्या पाया बी पडू की देवाच्या, देवासाठी जायचंय आपल्याला खास.
आज सोमवार आहे, त्यामुळे आम्हाला देवदर्शन करायचं आहे. आका मागं राहिले आता.
बिना कसं जाणार आहे?
परी माता तर आल्याशिवाय आम्ही काय पायानं नाही जाऊ शकत.
जाऊ शकत नाही. पायल आहे तर आपण चालला.
परीची गाडी थांबली तिथं आणि ह्या दोघी जणी यायल्यात मागून.
तांबा आणली.
काय आका आणली या. हो हो.
मी मगच म्हणलं पायल पाणी घे बरं म्हणलं, ताण लागून आपल्याला उगाच.
पण ते बॉटल लई छोटी आहे.
एक एक घोट प्यायचा आणि बसायचं आता.
तिथं असतंय पाणी, पण नळाचं असतंय. आपल्याला हे हे सवय आहे फिल्टरचं प्यायची. मग ह्यानं ते पेलं की लगेच सर्दी होती. त्यापेक्षा घरून घेतलेलं बरं की.
बसा मॅडम, इंजिनियर साहेब.
बापरे बापरे, आता कसं जायचंय?
ए देखो
बघ तिथं रस्ता ब्लॉक झालाय.
बाई डीजे, आता कसं जायचं?
हे काय असं जायचं, पायल गाडी काढणार, आपण बसायचं जायचं.
आता माय काय हे तिकडे टेम्पो उभा आहे की.
आता कसं जायचं आका?
ते टेम्पो काढतील की वाटातलं साईडला घ्या म्हणायचं, तर जागा बी नाही साईडला घ्या, एका साईड हा पुढे घ्या जमतंय.
ते घेते ना एका कडीला. हा पुडी घ्यायला लावायची. काय करणार? ते हे दिसायले ते. हो घेतेत पुडी. चला चालू करून गेल्यास. चला मॅडम बसा बसा आका. तुम्ही पलीकडून आका पुडी बसा, आम्ही तिघी मागं बसतो.
नाही बस ना तू, आम्ही बसतो मागं.
नग नग.
मग हिडू जाय ना
हाय आका परी म्हणती म्हाताऱ्या म्हाताऱ्या ते मागं बसा न वहिनी ना आम्ही बसतो पुडी म्हणे.
चला चला, हे टाक कॅरी बॅग. हो, जमतंय की.
बरं आहे का मग आता बघा.
अहो द्या तिकडं आहे म्हणजे असं बसा
ती चलो लगा दो दणका.
अरे पुढे तर ते इकडून जात नाही ते करायला.
जाईल आपल्याला. हे इकडून बी रस्ता दिसायला की आता हे असं रस्ता जा काय जाणार.
हो, आता गाडी आणली नव्हती, लय हे झालं इथं.
रील स्टार आहेत, बॅलेन्स संपले रील स्टारचं.
घे थोडं.
चलू होता आपण पायानं त्याला मोबाईल
लय दिवस
आणि लागून फटकर
लय दिवस झाला ना की आणली नाही इकडे गाडी.
परू
लय येड्या बाबळीचे काटे फटकार लागन की आपल्या डोळ्याला.
पुढं अरे
हो ना
काच लावलीस का?
दादा स्टॉप करा.
हा,
लावलाय,
हे आहे पाणी आहे.
पाणी आहे होय.
जाईन का नाही?
जाईन का?
ते दगड आहेत बघा एकदा तसले.
तर अशा पद्धतीने आम्ही हरबडत वरबडत निघालात आता.
अण्णासारखी दिसली स्कूटी. मी तर तेच असं वाटलं अण्णाच आहेत काही.
होय आका
हा,
हो वासलं यायला कसा
कसं यायलंय?
कसं आहे?
काहीतरी ह्याच्या
गाड्या गाड्या आल्या.
चला मग निघाले.
तुला चिप्स घेतले.
हो लय काळजी आहे बाबा.
हम्म.
आहे का?
हम्म.
भरपूर.
असा असावा जरा काहीतरी प्रेमाची माणसं. आमची माती आमचे माणसं, तसे आपलेच माणसं आपलेच असते, कोणी कोणाचं नसतंय.
हम्म.
होय वा का?
हो.
हा का नाही?
थोडं आहे तिथं राहणं.
त्याला इंग्लिश पण येतो.
तेवढं आलं बी पाहिजे ना आपल्याला.
नाही, पण बिग बॉस म्हणलं की बिग बॉस, बिग बॉसचा नादच खुळा.
नाही, जायच पाहिजे आपण.
आपण
माझी इच्छाच आहे जावं एकदम. इतकी आजारी असते पण जावंच वाटायले. काय करावं, बिग बॉस मध्ये जाण्यासाठी इतकं व्हायरल करा, इतकं व्हायरल करा की एकदा बिग बॉस मध्येच गेला पाहिजे.
<laughs> आमच्या आकाला उचला, चला. बिग बॉस मध्ये, बिग बॉस मध्ये म्हणते मी.
उचला लवकर लवकर उचला. दोघीला पण उचला, संघाच संघाच दोघीला पाहिजे.
हं?
तेव्हा मग ते काय एकूण एकीचा आधार ना आम्ही राहतात तरी.
हम दो धडकन एक दिल है.
हा, त्याच्यानं आम्हाला दोघीला सोबतच पाहिजे.
बरं, दोघीला उचला बाबा, ह्यांच्या बरोबर मला बी उचला.
हा, एकाच घरातले आहेत. हा, एकाच घरातले आहेत आणि संग संगच असतो.
आमच्या आमच्या आकाचं स्वप्न असं आहे की बिग बॉस मध्ये जायचं.
हा,
आता 6वा सीझन सुरू व्हायला आहे, ही 7व्या सीझन मध्ये आम्ही असू दोघी पॅटर्न. आणि आमच्या माग माग आम्ही आकाला उचलू.
एवढा सपोर्ट करा मंडळी,
<laughs> बिग बॉस मध्ये उचलायचं का आका तुम्हाला?
एवढा उचलायचं.
नाही, बिग बॉस पेक्षा आमच्या आकाचं स्वप्न आहे की त्यांना कोण बनेगा करोडपती.
<laughs> त्याला बघत होते.
<laughs> लय आकाचा फेवरेट शो आहे कोण बनेगा करोडपती. आणि त्याच्यामध्ये आकाला पार्टिसिपेट करायचंय, मध्ये करायचंय, त्या मला सपोर्ट करायला तू जाय म्हणून.
हा,
आ
हे आहेत की
त्याच्यानं बिग बॉस मध्ये जायचं दोघीनं मी मग.
काय बागा
हे आहेत ना इथं.
काय आहेत माय?
जाऊ देते का आपल्याला?
हो.
कोण आहे तर काय नाही, जाऊ दे, तर पैसे द्यायचे.
आपल्याला नाही जास्त मागत.
हा चल मी आहे.
हा, हा, हे काय मी आणलेत पैसे.
कुणाला द्यायचं ते माणसं आहे मग मी नाही आणले चिल्लर.
माझ्याकडे बी आहेत राहू.
बघ माहिती मग त्याला 10-5 धरले तर
आपल्याला मागतच नाही पैसे.
काय नाही उभा केले तरी दे.
गाडीवाल्याला आडून चालत होतं.
काय नाही, कुणी हो हे केलं तरी काय अडचण नाही, चला
हा,
नाही, 10-5 दे महाग देत ना.
जाऊ दे, त्यात काही नाही, लय छान आशीर्वाद असतो त्यांचा.
असल्यावर एवढं पास.
छान आशीर्वाद असतोय त्यांचा.
हम्म.
या इकडं. तेव्हा द्यायचे.
दे.
हम्म.
जगदंबा.
चांगला आशीर्वाद दे दो.
हा.
हा
जगदंबा सुखाचं राहू दे, उदंड आयुष्य लागू दे आजीला, तुमच्या मुली बाळी सुखीच राहू दे, चांगले नवरे भेटू दे यांना, तुमचे लेकर बाळ. इंस्टाला टाका.
हे ही सून आहे, सून.
हो हो.
हम्म.
<laughs> इन्स्टाला टाका. इन्स्टा आयडी आहे का तुमचा? असनच.
पण होय, पण ते हे आहेत का असं त्याला आहे ना प्रत्येक रुपये देतोय तो मनाने देते ते.
हा नाही देते तर त्यांना दिलेलं चांगलं असतंय.
देवा.
नाही देऊत, नाही देऊत.
नाही ह्याला वा त्या ह्या
त्यांना दिलेला आशीर्वाद असतोय त्यांचा, देवासारखा
आशीर्वाद.
मिस्टरला म्हणाले वा
आशीर्वाद असतोय.
हम्म.
प्रत्येक जण त्याला रुपया देतोय. आता आम्ही गेलो होतो ना ह्याला आंबा जगायला, ती नाही ना तसलं त्याने आहे ना त्याला पायाला वाजून पुन्हा तसलं ह्यो करून दिलत.
हो हा हो हो देते, छान
चांगलं असतंय की दिलेलं.
आणि अॅनिव्हर्सरीला गेलतात ना
असतंय त्यांचं. माझ्याकडे बी आहे दोन चार.
हा,
तिथं आडीला होतं का, तिनं पण रुपया
मला नाही माहिती कधी
होय घ्यावा
दिलता.
रुपये
हो द्या.
लागतात,
देतच नाही
ताई म्हणल्या, ताई म्हणल्या हे सांभाळून ठेव
पैसे येते तर.
खरं.
हम्म.
असं म्हणल्या. ताई म्हणल्या तुला अॅनिव्हर्सरीच्या दिवशी भेटले तर ते सांभाळून ठेव.
माझे आहे ना पर्समध्ये, दाखवू का?
ते म्हणतात
पण बरं
मी कसे सांभाळून ठेवलेत नाही, दाखवू का?
माझ्याकडे तसे नाही नाही म्हणता लयच बघ आहेत म्हणले तसले शिके.
आका ह्या का मला एवढे दिलेले आहेत.
हो, तेव्हा केला हे एवढे दिले.
खरं
10 रुपये एक 5.
10चा आहे, 10 5चा एक आहे, पुन्हा मला ते हे एक आहे.
आज तर देते तर ह्यांच्याकडे चिल्लर नसतो.
खरं.
मी मागून घेतला होता एकदा, मला मनानं दिलता.
आता तर आले जाते, मनानं द्या पाहिजे.
खरं,
हम्म.
त्यांना मनानं द्यायला पाहिजे. नाही द्या म्हणलं देते ती नाही का ते.
पण आई पण ते ठेवीच नाही तो. मी म्हणलं.